Shri Swami Samarth. Divya's Kitchen marathi या चॅनलवरती पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मेथीची भाजी आणि मक्याची भाकरी कशी बनवतात ते. चला तर मग सुरू करूयात. सर्वप्रथम आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. त्यानंतर शेंगदाणे भाजून झाले की आपण शेंगदाणे एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊ. त्यानंतर आपण तव्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकूया आणि हिरव्या मिरच्या देखील भाजून घेऊयात. हिरव्या मिरच्या भाजून घेतल्या आहेत. आता आपण हिरवी मिरची आणि शेंगदाणे दोन्ही मिक्सर जारमध्ये काढून बारीक करून घेऊयात. आपण वाटण बारीक करून घेतले आहे. साहित्य: धुवून चिरलेली मेथीची भाजी, लसूण, मोहरी आणि वाटण. आता फोडणी देऊया. सर्वप्रथम तेलामध्ये लसूण आणि मोहरीची फोडणी देऊया. त्यानंतर तयार केलेली शेंगदाणे मिरचीची पेस्ट टाकूया. त्याला चांगलं फ्राय करून घेऊया. त्याच्यानंतर मसाला चांगला फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपण धुवून घेतलेली मेथीची भाजी टाकूया. मसाल्याचा कच्चापण जाईल इतपत मीठ टाकून मसाला परतून घ्या. आता मेथीची भाजी टाकून घ्या.
मेथीची भाजी टाकून चांगले 2 ते 3 मिनटं परतवून घ्या.
भाजी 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 मामा कुठे?
आता त्यामध्ये पाणी टाकून घ्या. आपल्याला जेवढं हवं तेवढं पाणी टाकून भाजी मिक्स करून 10 ते 5 मिनटं शिजवू द्या. आता आपण मक्याची भाकरीची प्रोसेस बघूया. सर्वप्रथम मक्याचं पीठ चाळून घ्या. त्यानंतर त्यामध्ये थोडे थोडे पाणी टाकत टाकत पीठ मळून घ्या. पाणी आवश्यकतेनुसारच वापरा. त्यानंतर पिठाचा खूपही घट्ट नाही आणि खूपही पातळ नाही असा डो बनवून घ्या.
चला आता दादाला खाऊ घालूया.
लागन तसं तसं थोडं पाण्याचा वापर करत चला. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. त्यानंतर थोडंसं पीठ चाळून घ्या. त्याच्यावरती पिठाचा गोळा ठेवून त्याच्यावरती पुन्हा पीठ टाकून भाकरला अलगद हाताने थापून घ्या.
आता आपली भाकर थापून तयार आहे. त्यानंतर तव्यावरती भाकर अलगदपणे टाका. आता गॅस वाढवून घेऊन त्याच्यावर पाणी टाका. आता भाकर पलटी करून घ्या.
तयार आहे आपली मकाची भाकर आणि भाजी.
लक्ष असू द्या, भाकर पलटायच्या पूर्वी भाकर खालून पचली पाहिजे.
एवढे वेळ बाया का?
आता पुन्हा भाकर पलटी करून घ्या.
नको टाकू दा तसं कपडे.
तयार आहे आपली अतिशय मऊ आणि टम्म फुगलेली मक्याची भाकर.
चला तर मग ठोका लाईक सबस्क्राईब.
भाकरी होईपर्यंत इकडे आपली भाजी देखील तयार आहे. आता आपण सर्व करूया. तयार आहे आपली मेथीची भाजी आणि मक्याची भाकर. अशाच नवनवीन रेसिपींसाठी Devya's Kitchen marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.